प्लॅटून क्रमांक 1 पुरुष, पोलीस मुख्यालय, प्लॅटून कमांडर श्री गोपाल शिंदे. दुय्यम platoon commander Shri Sunil Ram. Commander Shri Umesh Ugale, police station Wardha. दुय्यम platoon commander Shri Kiran Mahajan, police station Selu. Platoon commander Shri Ramchandra Navelkar, company commander. दुय्यम प्लॅटून कमांडर श्री चंद्रकांत जिरकर. सुंदर आदेश. सुरेख पथसंचलन मंचापुढून माननीय पालकमंत्री यांनी सलामी दिलेली आहे सर्व प्लॅटूनला. प्लॅटून क्रमांक 5, श्रीमती सारिका चामटकर, फलटण नायक, दुय्यम फलटण. दुय्यम प्लॅटून कमांडर श्रीमती रंजना करपाते, सलामीचा आदेश. तोड़ के हर पिंजरा, जाने कब मैं उड़ जाऊंगी, चाहे लाख बिछा दो बंदिशें, फिर भी आसमान में अपनी जगह बनाऊंगी. मैं नारी हूँ, मुझे गर्व है, असा आत्मविश्वास दर्शवणाऱ्या आमच्या सगळ्या भगिनी. प्लॅटून कमांडर 6, GS college Wardha, platoon commander Shri Siddhant Parimal, senior under officer. जोरदार टाळ्यांचा गजर आपण त्यांच्यासाठी करूया. दुय्यम platoon commander Shri Rishikesh Chincholkar, junior under officer. सुरेख पथसंचलन. यानंतर प्लॅटून कमांडर 7 पुरुष, JB विज्ञान college Wardha, platoon commander Shri Rishikesh Sonar, senior under officer. सलामीचा सुंदर आदेश. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, हा आत्मविश्वास ज्यांच्या श्वासात आहे, ध्येयात आहे, असे आमचे सगळे सज्ज झालेले प्लॅटून. दुय्यम platoon commander Shri Omkar Khelkar, platoon commander 8, JB विज्ञान कॉलेज, प्लॅटून कमांडर कुमारी पूर्वा गुजरकर. जोरदार टाळ्या. दुय्यम प्लॅटून कमांडर कुमारी कृतिका दुधफळे, सलामीचा सुंदर आदेश. प्लॅटून कमांडर 9, केसरीमल कन्या शाळा वर्धा, प्लॅटून कमांडर नेतृत्व करीत आहे महालक्ष्मी तिमारे. सलामीचा सुंदर आदेश आणि दुय्यम प्लॅटून कमांडर कुमारी श्रावणी थाये.
यानंतर प्लाटून क्रमांक 10, भरत ज्ञान मंदिरम, Wardha, platoon commander Shri Vaibhav Rakde आणि दुय्यम प्लाटून कमांडर श्री ओम तराडे. सलामीचा सुंदर आदेश, सुरेख आकर्षक पथसंचलन. यानंतर प्लाटून क्रमांक 11, NCC, Javandiya Vidyalaya, Deoli, platoon commander Shri Adarsh Naik, senior under officer, दुय्यम प्लाटून कमांडर. सलामीचा आदेश कुमारी श्रद्धा मडावी, ज्युनियर अंडर ऑफिसर. जरा जोरदार टाळ्या वाजून या सर्व प्लाटूनचं आपण अभिनंदन, स्वागत, कौतुक करूया. यानंतर प्लाटून क्रमांक 12, महिला फ्लॅग, भरत ज्ञान मंदिरम, Wardha, platoon commander कुमारी हिना मारवाडे आणि दुय्यम प्लाटून कमांडर कुमारी मनीषा तांदळे. रंग बलिदानाचा तिरंगात पाहावा उत्साह, देश प्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा आणि हा सण प्रजासत्ताकाचा चिरायू व्हावा. प्लाटून क्रमांक 13, महिला फ्लॅगसह केसरीमल कन्या शाळा, प्लाटून कमांडर कुमारी चाहत पेटकर, सलामीचा सुंदर आदेश आणि दुय्यम प्लाटून कमांडर कुमारी राधिका पाटील. तीन रंगाचा हा उत्सव आपणा सर्वांच्या गरिमामय उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर बँड पथक, आमचं बँड पथक श्री संजय प्रधान आणि श्रीकृष्ण हिवराळे सूर, ताल आणि लय साधत हे बँड पथक. यानंतर आमचा श्वान, त्या श्वानसाठी आपण सलामी देऊया. पोलीस मुख्यालय श्वान पथक प्रमुख श्री सुजित डांगरे आणि डॉग हँडलर श्री दीपक वांदिले. पोहवा आणि श्वान मॅक्स गुन्ह्याचा तपास करणे, अंमली पदार्थ शोधणे तसेच बॉम्ब शोधणे तसे बरेच कर्तव्य या श्वान पथकाद्वारे बजावले जाते. मानवंदना देणारा आमचा श्वान हा वर्धा पोलीस दलात नवीनच सामील झालेला आहे, त्यांचाही आम्ही स्वागत करतो. आणि वज्राती जलद पथक पोलीस मुख्यालय चालक श्री गिरीश मोटे सोबत QRT commando Shri Nitin Shedge. दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी QRT अति जलद पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. यानंतर दंगल नियंत्रण पथक पोलीस मुख्यालय आणि चालक आहे श्री अभिषेक मते. श्री अभिषेक मते, पोहवा यशवंत वाघमारे, महेंद्र आढाव. दंगल पथक हे ज्या ठिकाणी दोन गटात तणावाची परिस्थिती निर्माण होते यासाठी दंगल नियंत्रण.